नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्वर्गीय दिबा पाटील यांचं नाव देण्यात यावं यासाठी भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी कार रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये मोठ्या संख्येने आपण बघू शकतो की कारची संख्या या ठिकाणी आहे. जवळपास 2000हून अधिक कार जे आहेत या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. टप्प्याटप्प्याने आपण बघू शकतो की हे सर्व कार जे आहेत या रॅलीमध्ये सहभागी होत असताना दिसत आहेत. मात्र या रॅलीचे स्वागत करताना देखील आपण बघू शकतो की आतिषबाजी असेल किंवा पारंपरिक वेशभूषा असेल, नाचत गाजत आगरी कोळी समाज जो आहे तो यामध्ये सहभागी होत आहेत, स्वागत केलं जात आहे. विशेषतः आपण बघितलं तर भिवंडीवरून ही यात्रा जी आहे ती निघालेली होती, रॅली निघालेली होती आणि आता मात्र ही रॅली जी आहे ती कळवा नाका क्रॉस करत आहे. पुढे ऐरोली मार्गे ही नवी मुंबई या ठिकाणी पोहोचणार आहे. त्यानंतर एअरपोर्ट जो आहे त्या ठिकाणी त्याला घिरट्या घालणार आहेत आणि पुढे या रॅलीचे समारोप करण्यात येणार आहे. परंतु आपण जर पाहिलं तर दिबा पाटील यांचं नाव जोपर्यंत या विमानतळाला देण्यात येत नाही तोपर्यंत हा आंदोलन अशाच पद्धतीने सुरू राहणार असल्याचं देखील या ठिकाणी सांगितलं जात आहे. हा फक्त ट्रेलर आहे, पिक्चर पूर्ण बाकी आहे. त्यामुळे लवकरात लवकर निर्णय घेऊन जोपर्यंत केंद्र सरकार निर्णय घेत नाही की या विमानतळाला नाव जो आहे तो दिबा पाटील यांचा देण्यात यावा अशी मागणी या ठिकाणी केली जाते, जोर धरते आणि त्यामुळे एकंदरीत केंद्र सरकारला एक इशारा म्हणून जाग यावी म्हणून या ठिकाणी या आंदोलनाचा जो आयोजन आहे तो या ठिकाणी करण्यात आलेला आहे. दिबा पाटील यांचा जो नाव आहे तो या ठिकाणी देण्यात यावा त्यासाठी हा संपूर्ण प्रयत्न आणि केंद्र सरकारला जाग यावी यासाठी हा आंदोलन करण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर यापुढे देखील आंदोलन होण्याची शक्यता आहे, कारण केंद्र सरकारने अजूनही कोणत्या प्रकारचा निर्णय या ठिकाणी घेतलेला नाहीये. उद्घाटनाची तारीख जवळ आहे आणि त्यामुळे लवकरात लवकर जर हा निर्णय घेण्यात आला नाही तर उद्घाटन होऊन देणार नाही अशा पद्धतीने या ठिकाणी भूमिका घेण्यात आलेली आहे. त्यामुळे एकंदरीत आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येने ही वाहनं जी आहेत सध्या नवी मुंबईच्या दिशेने निघालेली आहेत आणि आपण जर पाहिलं तर हजारोच्या संख्येने ही सर्व वाहनं जी आहेत आपण पाहू शकतो लांबच लांब यांची रांग लागलेली आहे. मोठ्या प्रमाणात या रस्त्यांवरती पोलीस बंदोबस्त असेल तैनात करण्यात आलेला आहे आणि बघू शकतो की जोपर्यंत या सर्व मागण्या मान्य होत नाही, दिबा पाटील यांचं नाव दिलं जात नाही तोपर्यंत उद्घाटन देखील होऊन देणार नाही अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन वीणा राजभरसह मी अनिल वर्मा, ABP Majha, Bhiwandi.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.